ऐरोली दिवा गाव सेक्टर 9 येथे साईनाथ स्पोर्ट्स क्लब दिवा कोळीवाडा आयोजित नारळी पौर्णिमा उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. दिवा गावातील नारळी पौर्णिमा उत्सव जो सालाबादाप्रमाणे चालू होता, तो काही कारणास्तव बंद करण्यात आला होता. साईनाथ स्पोर्ट्स क्लबचे अध्यक्ष मोरेश्वर केणी यांनी पुढाकार घेऊन उत्सवाला खंड पडू नये म्हणून साईनाथ स्पोर्ट्स क्लब कमिटीने नारळी पौर्णिमा उत्सव साजरा करण्याचे ठरवले. साईनाथ स्पोर्ट्स क्लबच्या मैदानात सकाळी नारळ कलश पूजन महिला अध्यक्षा पूनम पुष्पराज केणी व पुष्पराज मोरेश्वर केणी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सर्व आगरी कोळी बांधवांनी साईनाथ स्पोर्ट्स क्लबचे सभासद तसेच दिवा गावातील बंधू आणि महिला भगिनी यांनी कलश दर्शन घेतले. त्यानंतर होडी फुलांनी व पेपर पताकांनी सजवण्यात आली. तसेच श्री साईबाबांच्या प्रतिमेस हार घालून दर्शन घेण्यात आले. त्यानंतर पूजन केलेला कलश होडीवर ठेवून ढोल ताशा व बँजोच्या तालावर नाचत गाजत गावातून मिरवणूक काढण्यात आली. सदरच्या नारळाची मिरवणूक संपूर्ण दिवा गावातून काढून दिवा सर्कल ते दिवा गाव जेट्टीपर्यंत काढण्यात आली. यावेळी सर्व सभासद महिला भगिनी व ग्रामस्थ यांनी नाचत उत्साहात विसर्जन वेळेस आरती करून नाचत गाजत साईनाथ स्पोर्ट्स क्लबचे अध्यक्ष यांनी नारळाचे समुद्रात विसर्जन केले. यावेळी 8 बोटींची ग्रामस्थांसाठी व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी सर्वांसाठी अल्पोपहार व चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी मोलाचे सहकार्य करणाऱ्या व समुद्रात विसर्जनासाठी बोटी दिलेल्या आकाश पाटील, शंकर मढवी, अजित मढवी, कमलेश मढवी, धर्मा कोळी, हेमंत कोळी, ऐरोली गावचे मारुती जोशी, अनिकेत जोशी, विटावा गावचे प्रवीण पाटील, सुभाष भगत, शशिकांत कोळी व इतर ग्रामस्थ मंडळ तसेच मित्र संतोष थळे, हेमंत व दत्ता या ग्रामस्थांचे खूप खूप आभार मानले. साईनाथ स्पोर्ट्स क्लब कमिटीने सहकार्य केल्याबद्दल त्यांचे मनःपूर्वक आभार सर्वांनी मानले. अध्यक्ष मोरेश्वर वाळक्या केणी यांच्या मार्गदर्शनाखाली सदरचा नारळी पौर्णिमेचा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
चला वाजत गाजत नाचत पाण्यान सोडूया होरीला. सण आयलाय गो, आयलाय गो, नारळी पुनवेचा.
प्रथम म्हणजे जे उपस्थित राहिले सर्व ग्रामस्थ, सभासद, लहान मुलं, महिला भगिनी यांचं खूप खूप आभार मानतो. आणि गेल्या वर्षीच आम्ही सुरू केलं. आपल्या गावातला चंदन मडवी यांनी काही कारणास्तव बंद केला होता, तर काय त्यांनी सांगितले कारण चालू करणार नाही आणि यावर्षी त्यांनी चालू परत केला. पण आम्ही आमच्या एक उत्साहानं आम्ही हा कार्यक्रम केला आणि खरोखर आज आम्हाला अतिशय खूप एकदम आनंद झाला. एवढी पब्लिक होती आणि सर्वांनी सगळ्यांनी साथ दिली, त्या सर्वांचे मी खूप खूप आभार मानतो.
कसं पद्धतीने ते जे हे काढण्यात आली नारळ पौर्णिमा?
नारळी पौर्णिमेचा उत्सव आता गावात आपल्या साईनाथ स्पोर्ट्स क्लबच्या ऑफिसमध्ये आम्ही होडीची सजावट केली, पूर्ण होडी सजावट केली आणि सर्वांना टी शर्ट वाटून आणि मिरवणूक अशी वाजत गाजत गावातनं काढली. सर्कल जवळनं, आपल्या दिवागाव सर्कल जवळनं ही आपली मिरवणूक आली. सगळ्यांना नाश्ता वगैरे दिला, अल्पाहार झाला त्यांचा आणि नंतर मग होडीची पूजा, आपल्या याची नारळाची पूजा केली आणि होडीत बसलो, सगळे होडीत नाचले, वाचले, मजा केली आणि नारळ समुद्र दर्याला, दर्यासागराला नारळ अर्पण केला. दर्यासागराला सांगितलं, देवा आजपासून आमच्या धंद्याला यश देव, हीच आमची इच्छा.
नमस्कार मित्रांनो, मी गीतकार गायक संतोष ठले आणि आमचे मित्र आकाश पाटील आणि दादा मोरेश्वर दादा यांनी बोलवलं आम्हाला. आम्ही आलो त्यांच्या आमंत्रणाला मान देऊन. खूप मजा आली आम्हाला, मस्त एकदम मस्त एन्जॉय केला. आणि एक गाणी बोलायची इच्छा आहे. सन आईलाई गो आईलाई गो नारली पुनवचा, मनी आनंद मावना कोल्यांच्या दुनियेचा. चला वाजत गाजत चला किनारी जाऊ दर्याचे पुंजेला, सोन्या नारळ सोन्याचा वाहूया दर्याला. गो आईलाई गो नारली पुनवचा, मनी आनंद मावना कोल्यांच्या दुनियेचा.